हिंगणघाट येथे शांतता कमिटीची बैठक नवनियुक्त ठाणेदार देवेंद्र ठाकूर यांच्या उपस्थितीत हिंगणघाट येथील पोलीस स्टेशन येथे आयोजित करण्यात आली होती. होळी धुलिवंदन व रमजान महिन्याच्या औचित्यावर ठाणेदार देवेंद्र ठाकूर यांनी मार्गदर्शन केले. होळी धुलिवंदन आणि पवित्र रमजान महिना सुरू असताना शहरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी शांतता कमिटीच्या सदस्यांना मार्गदर्शन केले. यावेळी कुठलाही असामाजिक तत्वाकडून शांतता भंग करण्याचे कृत्य घडू नये यासाठी शांतता कमिटीने मदत करण्याचे आवाहन ठाणेदार देवेंद्र ठाकूर यांनी केले. शांतता कमिटीच्या सदस्यांनीसुद्धा यावेळी आपले विचार प्रकट केले आणि या दिवसात शहरात शांतता कशा प्रकारे अबाधित राहणार याबद्दल आराखड्याची माहिती पोलीस विभागाकडून देण्यात आली. यावेळी शांतता कमिटीचे सदस्य उपस्थित होते.
नवनवीन बातम्यांचा खजिना पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.
मी देवेंद्र ठाकूर, पोलीस निरीक्षक, ठाणेदार हिंगणघाट. सर्वप्रथम हिंगणघाटच्या लोकांना होळी सणाच्या हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्वांना असे आवाहन करतो की हा सण जो आहे तो सर्वांनी शांततेत पार पाडावा, सर्वांनी हर्षोल्लासमध्ये साजरा करावा, यात काही दुमत नाही. परंतु रमजानचा पवित्र महिना सुरू आहे, उद्या शुक्रवार आहे, दुपारची जुम्माची नमाज आहे, तरी सर्वांनी रंग खेळताना याबाबतीत काळजी घ्यावी. आपल्याकडून कोणाचाही दुसऱ्या धर्माचा कोणताही अवमान होणार नाही याकडे आपण लक्ष ठेवावे. पोलीस प्रशासन या सणाकरता सज्ज आहे. हिंगणघाटमध्ये आम्ही वेगवेगळे पॉईंटवर बंदोबस्त लावलेला आहे. बंदोबस्त पेट्रोलिंग सुरू राहणार आहे वाहनांची. जे लोक दुचाकी गाडीवर भोंगे लावून वगैरे फिरतात, ट्रिपल सीट फिरतात, दारू पिऊन वाहन चालवतात, अशा लोकांवर कारवाई करण्याकरता आमचे वेगवेगळे पथक तयार झालेले आहे. तरी सर्व लोकांना मी विनंती करतो की त्यांनी शांततेत हा सण साजरा करावा. धन्यवाद.